Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. घरातील वास्तुदोष हे कशामुळे निर्माण होतात, त्याचबरोबर घरातील वस्तू वापरूनच आपण ते वास्तुदोष आहेत ते कशाप्रकारे दूर करावेत, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे माहिती आहे ती तुम्हाला मिळेल. वास्तुदोष घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. जेव्हा आपण आपले घर बांधतो तेव्हा काही ना काही गोष्टी ह्या करायच्या राहून जातात. कितीही प्रयत्न केला तरी संपूर्ण वास्तुशास्त्राप्रमाणे आपलं घर आहे ते होत नाही. त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता आहे ती निर्माण होतात आणि सकारात्मकता ऊर्जा आहे ती कमी प्रमाणात होते. पण हे घर बांधलेले आहे ते आपण पुन्हा बांधणे शक्य नसते, म्हणजे आपण एकदा बांधलेले आहे ते पुन्हा पाडून बांधणे शक्य नसते. त्यामुळे यावरती आपल्याला काही पर्यायी उपाय केल्याने वास्तुदोष आहेत ते कमी होतात. घर तुमचे भाड्याचे असो किंवा तुमचे स्वतःचे असो, वास्तुदोष हे असतील तर ते घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी आहेत ते निर्माण करतात. आरोग्याबाबत समस्याही निर्माण होतात. घराचे वास्तुदोष कमी करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय आहेत ते सांगितलेले आहेत. ते उपाय कोणते आहेत, ते आपण कसे करावे, घरातील साहित्यामध्येच ते आपण पाहूया. प्रत्येक व्यक्ती ही यशस्वी होण्यासाठी अनेक प्रकारे प्रयत्न करत असते. त्याच्या यशाची सुरुवात ही घरातूनच होते. त्यासाठी घरातील वस्तू ह्या वास्तुशास्त्रानुसार योग्य ठिकाणी ठेवणे हे महत्त्वाचे असते. आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे तो नेहमी स्वच्छ ठेवावा. तो आपल्या घराचा मुख्य भाग असतो. घराच्या मुख्य दरवाजाला उंबरा हा नेहमी असावा. उंबरा हा आपल्या घराची लक्ष्मण रेषा असतो. तो आपल्या घरात नकारात्मकता शक्तीचा शिरकाव आहे तो होऊ देत नाही. उंबऱ्याची हळदीचे लेपन करून पूजाही करावी. तसेच मुख्य दरवाजावरती श्री गणपती बाप्पांचा जो फोटो आहे किंवा त्यांची मूर्तीही आपण लावू शकतो. त्या दरवाजावरती आपण स्वस्तिक हे काढायचे आहे. स्वस्तिक काढताना स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला मर्यादा रेषा आहेत ह्या काढाव्यात. त्या स्वस्तिकची पूजाही आपण करावी. ही स्वस्तिक हे शुभतेचे मांगल्याचे चिन्ह असल्याने घरामध्ये नकारात्मकता शक्ती हे येत नाही. याने वास्तुदोष आहेत ते कमी होतात. तसेच मुख्य दरवाजावरती आपण तांब्याचा सूर्य आहे तोही लावावा. बऱ्याच जणांच्या घरावरती अशा प्रकारचा तुम्हाला सूर्य हा दिसला असेल, त्या पाठीमागचं कारण हेच आहे. प्रत्येकाच्या घरावरती सूर्यकिरणेही पडत नाहीत. सूर्याची सकारात्मकता ऊर्जा ही घरावरती पडावी यासाठी तांब्याचे सूर्य लावले जाते. घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत होते. घरातील नकारात्मकता शक्ती शोषून घेण्याची प्रभावी शक्ती तांब्याच्या सूर्यामध्ये असते. चांगल्या गोष्टी आकर्षित करते, त्यामुळे पैसा येतो. त्याचबरोबर नवनवीन संधीही आपल्याला निर्माण होतात. सूर्यदेवांचे प्रतीक म्हणून मुख्य दरवाजाच्या वरती लावले जाते. जर तुमचा मुख्य दरवाजा पूर्व दिशेला जर असेल तर त्यावरती आपल्याला तांब्याचे सूर्य लावल्याने धनसंपत्तीचा ओघ आहे तो जास्त प्रमाणात वाढला जातो.
घरामध्ये मोरपीस हे घरातील सजावटीसाठी ठेवले जातात, पण हे सजावटीप्रमाणे त्याचं वास्तुशास्त्रातही तितकंच महत्त्व आहे. ते दिसायला अतिशय सुंदर व आकर्षित असतात. मोरपीस हा श्रीकृष्णाच्या मुखवटाची शोभा वाढवण्यापासून ते मंदिरामध्ये दृष्ट काढण्यापर्यंत त्याचा उपयोग आहे तो केला जातो. विविध प्रकारे त्याचा उपयोग आहे तो केला जातो. मोरपिसाचे खासियत आहे ते म्हणजे ते कधीच खराब होत नाहीत. मोरपिसामध्ये विविध रंग असल्याने ते सूर्यकिरणातून निघालेल्या प्रत्येक ऊर्जेला ग्रहण करून नकारात्मकता आहे ती दूर करण्याचं कार्य आहे ते करतात. वास्तू आणि तंत्रशास्त्रामध्ये मोरपंखांचे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. मोरपंखांना पूजेच्या जागी ठेवून त्यांची पूजा केल्याने घराची उत्तरोत्तर प्रगती होते. कासवाचे महत्त्व हे हिंदू पौराणिक कथेमध्ये दिले गेलेले आहे. समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी कासवाचे रूप हे धारण केलेले होते. कासव हे पाण्यात ठेवले जाते. कासव हे घरात यश आणि आनंद आणते. काचेचे कासव हे भगवान कुबेरसोबत घराच्या उत्तर मध्यभागी चालते, म्हणून ते उत्तर दिशेला ठेवावे. घरात ही ठेवू शकता तुम्ही, तसेच ऑफिसमध्येही तुम्ही ठेवू शकता. जे धातूचे कासव असते ते वायव्य किंवा उत्तर दिशेला आहे ते ठेवलं जातं. उत्तर दिशेला ठेवल्याने मुलांच्या जीवनात त्याचा चांगलाच फायदा आहे तो होतो व मुलांची एकाग्रता वाढते. तसेच धातूचे कासव हे पौर्णिमे दिवशी आपण खरेदी करावं. आणल्यानंतर त्याची विधिवत स्थापना आहे ती करावी. धातूचे जे खाली आकडे असलेले कासव असते ते तांदळात ठेवले जाते, ते लक्ष्मीकारक मानले जाते. आकडे नसलेले किंवा काचेचे कासव आहे ते आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. ज्या घरात भगवान विष्णूंची पूजा व त्यांचे नाव घेतले जाते त्या घरात माता लक्ष्मीचे आगमन नक्कीच होते. अशा या विष्णुस्वरूपी कासवाची स्थापना घरात केल्याने घरात माता लक्ष्मीचे आगमन कायमस्वरूपी होते. गाय वासरू म्हणजेच कामधेनू घरामध्ये ठेवल्याने घरातील वास्तुदोष हे दूर होतात, कुटुंबात प्रेम वाढते व ते टिकूनही राहते. गाय वासरू हे तुम्ही तांब्याचे किंवा पितळेचेही ठेवू शकता किंवा त्याचं एखादं चित्र आहे ते तुम्ही भिंतीवरती लावलं तरीही चालू शकतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला गोमाता असे म्हटले जाते. गायीच्या अंगी 33 कोटी देव हे वास करत असतात, त्यामुळे गायीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीच्या प्रत्येक गोष्टीचा वापर हा केला जातो. दूध, शेण, गोमूत्र हे पवित्र पूजेसाठी वापरलं जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपण गायवासराची मूर्ती आहे ती नक्कीच आणावी आणि ती ठेवावी. कापूर, कापराचे पूजेमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आरती करतानाही आपण त्याचा वापर आहे ते करतो. तसेच औषधिक व धार्मिकही त्याचे महत्त्व आहे. कापरासंबंधी काही उपायही केल्याने ग्रहदोष तसेच वास्तुदोषही कमी होतात. घरात सकाळी संध्याकाळी कापूर जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध होऊन सकारात्मकता निर्माण होऊन नकारात्मकता शक्ती आहे ती दूर होते आणि घरात सुखशांती नांदते. शक्यतो करून आपण भीमसेन कापूरच घ्यावा.
चंचल लक्ष्मी घरात येऊन कायमस्वरूपी राहावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. लक्ष्मी ही कष्टामुळेच येते हे जरी खरं असलं पण ती प्राप्त होण्यासाठी घरामध्ये नक्की परिस्थिती, घरातील वातावरण हे कसे असावे. लक्ष्मीचे आगमन घरात होण्यासाठी घरात स्वच्छता असावी. लक्ष्मीला स्वच्छता ही अत्यंत प्रिय आहे. ज्या घरामध्ये धान्य, शिल्लक राहिलेले अन्न हे केरात टाकले जात नाही. तसेच घरात येणाऱ्या पाहुण्यांचा आदर केला जातो. यथाशक्तीनुसार दान गोरगरिबांना त्याचबरोबर गरजूंना केले जाते. घरामध्ये शांतता असते. घरामध्ये वादविवाद निर्माण होत नाही. त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास आहे ते करते. त्याचबरोबर घरामध्ये कचरा, जुनी कपडे, भंगार गच्चीवरती किंवा तुम्ही घरामध्ये ठेवू नका, ते अशुभ मानले जाते. रात्री घरातून कचरा आहे तो बाहेर टाकू नये. तिन्ही सांजच्या वेळेला मुख्य दरवाजा आहे तो आपल्याला थोडा वेळ का होईना तो आपल्याला उघडा आहे तो ठेवायचा आहे, कारण यावेळेस माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे आपला मुख्य दरवाजा आहे तो आपल्याला उघडा आहे तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजाच्या जवळ आपल्याला एक दिवा आहे तो माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपल्याला प्रज्वलित आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर रोज संध्याकाळी आपल्या तुळशी मातेजवळही आपल्याला तिची पूजा करून तिला दिवा आहे तो आपल्याला लावायचा आहे. असे म्हटले जाते, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. माता लक्ष्मीला अस्वच्छता ही कधीही आवडत नाही. देवघरामध्ये रात्री आपल्याला कधीही अंधार आहे तो करायचा नाही. एखादा दिवा तरी प्रज्वलित करावा किंवा एखादा बल्बही आपण नक्कीच चालू ठेवावा. यामुळे घरामध्ये सकारात्मकता लहरी आहेत ते प्रवाहित होतात. घरातील वातावरण आहे ते प्रसन्न होत. देवी देवतांचा वास घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहतो. सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.